काय बंद केलंय कंपनीच कंपनीचं काम बंद केलं इथे कंपनीचं काम चालू आहे काय बंद का केलं काम बंद केलं म्हणजे त्यांची आमची चर्चा झाली होती की ज्या वेळेला इथे कंपनी येईल त्यावेळेला हे काम स्थानिकांना दिलं जाईल मी स्थानिकांची स्थानिकांची व्याख्या सांगा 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 गाडी आहे तुमची गाडी आहे ना अन्न कदमांच्या कामावर जायचं बंद करणार जायचं ना तुम्ही त्या मकोबाईचं काम बंद करणार हो केलेलंयत ना आम्ही कामा सगळी मकोबाईंना फोन करा तुम्ही संतोष कदमजीची फॅक्टरी बंद पाडणार संतोष कदमजी बंद पाडायचं काय समजलंय काय हे बघा सचिन पाटे तुमचा आणि माझा काही संबंध नाही तुम्ही माझ्या वादात पडू नका होगत नाहीये मी कंपनीच्या वादात आहे मी कंपनीची चर्चा तुम्ही कंपनीशी बोलायचं माझ्या माझा लेबर घेऊन सांगायचं नाही कंपनीशी चर्चा लेबर कोणाचे आहेत कोणाचे आहेत लेबर कोणाचे आहेत तुमची असतील असतील आहेत आहेत मग काम दिलंय तुम्ही जाऊन कंपनीशी कोणी ए

डायरेक्ट लेबरला सांगितलं सांगितलं तसं नाही कंपनीच कंपनीच साहेबांना सांगितलं आम्ही बोललो ना आम्ही कंपनी साहेबांना माडक साहेबांचा विचारला परत येऊन काय वाटलं तुमचा मंत्री आहे म्हणून वाटेल तुम्ही नाटक करत नाहीये बोलो चल बोलो किती बोलवतेस ते बोलो

बंद करणार ना अंगावर पडतात लेबर एवढं बोललो तुमच्या साहेब आम्ही तुम्हाला काय सांगितलं मी परत चालू तुम्ही काय बोलत आम्हाला शब्द दिला होतात ना की बाबा तुमच्याशी चर्चा करू मग आम्ही काय असेल बघूया म्हणून दोन तीन वेळा आम्ही साहेब तुम्हाला भेटून गेला आज ताई आलो तेव्हा तुम्ही तेच सांगितलं आम्हाला काय माझी मशिनरी काय नाही साहेब बघा साहेब आम्ही इथं स्थानिक आहोत आम्ही काम कंपनीशी मागायला आलो एवढं सांग तुझं काय मशिनरी आहे माझं काहीच नाही मशिनरी हे बरं आहेत ना आमच्याकडे हो दुसऱ्याला काम विकता आणि तुम्ही तुम्ही जिथं फक्त कमिशन जाता हे उद्योग तुम्ही करता कुठचं काम साहेब आम्ही कुठचं काम विकलं विकणार आहे त्यानं तुम्ही बोला ना तुझ्याकडे काय म्हणत साहेब ज्याने काय ज्याने काम विकलंय ज्याने विकलं त्याने बोला आम्ही ना का आम्हाला काही नाही सचिन का ते महाजन तुमचा काय वैयक्तिक संबंध नाही मी तुम्हाला परत सांगतो उचलला परत उचलीन ठीक आहे ते पण सांगू काय ठीक आहे मी परत उचलीन माझा आणि तुमचा काय कोणाचा संबंध आम्ही कंपनी बंद केली तुम्हाला सांगितलं याच्या आधी पण त्यांना मी काम स्टार्ट करा बंद करा मी सांगू शकत नाही मी फोन केला संबंध येऊन डायरेक्ट काम आम्ही मालिक साहेबांना सांगितलं थांबवायला साहेब दुसऱ्या वेळी तुम्ही लेबरला काहीतरी बोललात आम्ही साहेब आणल ते बोलचा पैसे तुम्ही देणार का सांगितलंय आमच्या लेबरचे पैसे दिवशी कंपनी सांगितलं कंपनीचं कसं माझं नुकसान का करताय तुमच्या तुम्ही कंपनीशी बोला ठीक आहे साहेब बोलू आम्ही साहेबांना बोलतोय तुमच्याशी काय संबंधत नाही ना साहेब आणि एवढं वाटतं